गरिबी हा असा एक शाप आहे जो एकदा लागला की कोडसारखं सगळं बर्बाद करून टाकतो. आणि त्यात जर आपल्या पोटच्या बाळाला सांभाळण्याची पूर्ण जबाबदारी स्वतःवर असेल तर माणूस काहीही करायला तयार होतो. आज मीही असंच काहीतरी करायला निघाले होते. त्यामुळे मला एक एक वेळ विषासमान वाटत होती आणि माझा एक एक पाऊल डगमगत होता. मला माहीत होतं की हे पाप आहे. माझ्या डोळ्यासमोर त्या सगळ्या जुन्या आठवणी येत होत्या, जेव्हा माझा नवरा माझ्यासोबत होता आणि आम्ही घालवलेले ते सुंदर क्षण माझ्या डोळ्यासमोर येत होते आणि मला माघारी बोलावत होते आणि म्हणत होते की आमच्यासोबत एवढी नाइन्साफी करू नको. पण मी माझे पाऊल पुढे टाकत चालतच राहिले. पण या सगळ्यामध्ये मी आजही खूप सुंदर दिसत होते. पण या सुंदरतेचा काय फायदा जेव्हा ही सुंदरता स्त्रीच्या नवऱ्यासाठी नसेल. ती सुंदरता आज माझ्यावर तुटून पडणार होती. मी हा सगळा विचार करत करत कधी त्याच्या घरी पोहोचले हे माझं मलाच समजलं नाही. पण समोरचं दृश्य बघून तर माझ्या अंगावर काटाच उभा राहिला आणि मी मटकन खाली बसले आणि माझे दोन्ही हात जोडले. माझ्या नवऱ्याला जाऊन फक्त एकच आठवडा झाला होता. माझ्याजवळ आता थोडेच पैसे शिल्लक होते. आजकालची परिस्थिती अशी नाही की थोड्याशा पैशावर आपण जगू शकू. माझ्या नवऱ्याला मुलांची खूप आवड होती, त्यामुळे आम्हाला चार चार मुलं झाली होती. माझं लग्न खूप लहान वयात झालं होतं. मी माझ्या नवऱ्याला मुलं दिल्यामुळे तो माझ्यावर खूपच खुश होता आणि माझ्यावर खूप प्रेम करत होता, माझी खूप काळजी घेत होता. पण आता चार चार मुलं असण्याचा काय फायदा, कारण माझा नवरा तर या जगातून गेला होता. आता मलाच पुढे होऊन काय ते बघायचं होतं. एका आठवड्यातच आमच्यावर खूप वाईट परिस्थिती ओढावली होती. माझी मुलं लहान लहान असल्यामुळे मला बाहेर कामालाही जाता येत नव्हतं आणि माझं शिक्षणही झालं नव्हतं. माझे आई वडील देखील या जगात राहिले नव्हते. मला चार बहीण भाऊ होते, पण ते तरी माझी किती दिवस मदत करणार होते. मला रोजच मदतीची गरज भासत होती. त्यांनी मला थोडे दिवस मदत केली, पण नंतर त्यांनीही माझ्याकडे पाठ फिरवली. आता मलाच काहीतरी करावं लागणार होतं. माझी मुलं भुकेने तळमळत होती. मला त्यांच्या वेदना बघवत नव्हत्या. आमच्या एरियामध्ये माझ्या नवऱ्याच्या ओळखीचा एक किराणा दुकानदार होता. मी त्याच्याकडे गेले, पण मला नेमकं काय घ्यायचं हेच कळत नव्हतं, कारण माझ्या घरात तर सगळंच राशन संपलं होतं. मी तिथे विचार करत तशीच उभी होते. मग त्याने मला काही गरजेचं सामान असंच देऊन टाकलं आणि तो माझ्या केसापासून ते माझ्या पायाच्या नखांपर्यंत मला न्याहाळून बघू लागला. मला त्याची नजर काही बरोबर वाटली नाही, पण मला नंतर असं वाटलं की मी जरा जास्तच विचार करत आहे, कारण मी आता एकटी राहत होते आणि एकट्या स्त्रीला भीती वाटणं साहजिक होतं. मी आता रोज त्याच्याकडून काही ना काही सामान आणू लागले. पहिल्या दिवशी तर त्याने मला असंच राशन दिलं होतं. दुसऱ्या दिवसापासून मात्र त्याने माझं एक नवीन खातं टाकलं आणि मी घेतलेल्या सामानाची लिस्ट तो त्या खात्यामध्ये जमा करत होता. त्याला वाटलं असावं की मी कधी ना कधी त्याची सगळी बाकी चुकती करेल. मला आता पैशांची खूप गरज भासू लागली होती.
मी घरातली एक एक वस्तू विकून माझ्या आणि मुलांच्या गरजा भागवू लागले. एक दिवस माझी एक मैत्रीण मला भेटण्यासाठी आली. तिची परिस्थिती देखील माझ्यापेक्षा काही वेगळी नव्हती. तिला तिचा नवरा होता, पण त्याचं बाहेर लफडं सुरू होतं. तो घरात नीट लक्ष देत नव्हता. तरीही ती माझ्या मुलांसाठी एका वेळचं जेवण घेऊन आली होती. ती मला म्हणाली, किती दिवस असं उदारीवर दिवस काढणार आहेस? तुला घरातून बाहेर पडायलाच हवं आणि कुठेतरी काम करायला हवं. पण मला तिचा तेव्हा खूप राग आला, कारण माझी लहान मुलगी फक्त 3 महिन्यांची होती आणि तिला सोडून मी कसं बाहेर कामाला जाणार होते. मला कदाचित उदारीवर जगण्याची सवय झाली होती. असंच एक दिवस मी त्या किराणावाल्याकडे सामान आणायला गेले होते. तेव्हा तो मला काहीतरी विचित्र बोलून गेला. म्हणाला, तू किती सुंदर आहेस, पण स्वतःची कशी अवस्था करून घेतली आहेस. तेव्हा मी त्याला म्हणाले, तुम्हाला तर माहीतच आहे की माझा नवरा आता या जगात नाही. तर तो म्हणाला की तुझा नवरा आता या जगात राहिला नाही तर मग तू काय स्वतःचं आणि मुलांचा सांभाळ करणं सोडून देशील का? तुला तुझ्या मुलांसाठी स्वतःची काळजी घेतलीच पाहिजे. त्यामुळे मी तुझ्यासाठी काही वस्तू पाठवत आहे, त्याने तुझी सुंदरता टिकून राहील. मग मी त्याला म्हणाले, तुला द्यायचंच असेल तर माझ्या मुलांसाठी काहीतरी दे, कारण मला आता मेकअप करण्याची काहीच इच्छा नाही. मी घरी आल्यानंतर बघितलं तर त्याने सामानासोबत महागड्या क्रीम्स, शॅम्पू आणि ज्वेलरी पाठवली होती. माहीत नाही का, पण मला आता तो माझा जवळचा कोणीतरी वाटू लागला होता. मी आता प्रत्येक गोष्ट त्याच्यासोबत शेअर करत होते. आता तर मी सामानासोबत त्याच्याकडून उसने पैसेही घ्यायला चालू केलं होतं. आता गावातल्या बायकाही माझ्याबद्दल चर्चा करू लागल्या होत्या. त्यांना ही संधी मी स्वतः दिली होती, कारण मी काम तर काहीच करत नव्हते, पण माझ्या घरात सगळं काही ठीक चाललं होतं. पण त्यावेळी मी विचार केला होता की त्यांना तर फक्त चर्चा करायची असते. माझ्या अडचणीच्या काळात तर मला कोणी मदत करत नाही. तो एकच माणूस आहे जो माझ्या मदतीला धावून येतो आणि मी यांच्यामुळे त्याच्यावर अविश्वास दाखवू शकत नाही, असा विचार करून मी शेजाऱ्यांकडे दुर्लक्ष केलं. आता मी दुकानदाराने दिलेली एक एक वस्तू वापरत होते, जेणेकरून तो माझ्यावर खुश होऊन मला आणखीन उदार राशन देईल आणि मागच्या उदारीबद्दल विचारणार नाही. पण मला काय माहीत होतं की माझ्यासोबत काय होणार आहे ते. त्या दुकानदाराकडे उदारी खूप झाली होती. मला आता सामान घ्यायला देखील लाज वाटत होती, पण मला मुलांसाठी गरजेचं सामान आणणं महत्त्वाचं होतं. म्हणून मी दुकानदाराला खुश करण्यासाठी त्या दिवशी त्यानेच दिलेली डार्क लाल कलरची लिपस्टिक लावून गेले. माझ्या गोऱ्या चेहऱ्यावर ती खूपच उठून दिसत होती. मला बघून दुकानदार खूपच खुश झाला आणि म्हणाला, बोल, आज काय काय हवं आहे तुला? आणि एक काम कर, तू रोज थोडं थोडं सामान घेऊन जाण्यापेक्षा एका महिन्याचं सामान घेऊन जा, म्हणजे तुलाही सारखं सारखं यावं लागणार नाही आणि गावातल्या लोकांना देखील आपल्याबद्दल चर्चा करण्याची संधी मिळणार नाही. त्याचं हे बोलणं ऐकून मी मनातल्या मनात खूपच आनंदी झाले होते, कारण माझी युक्ती कामी आली होती. आता मी नेहमी असंच करू लागले. दुकानदाराकडे जाताना मेकअप करून जात होते आणि तोही माझ्यावर खुश होऊन मला सामान देत होता. आता तर तो मला सामानासोबत खर्चासाठी पैसेही देऊ लागला होता. एक दिवस कोणी नसताना त्याने मला दुकानात बोलवून घेतलं आणि मला म्हणू लागला.
मी तुला आतापर्यंत सामान आणि पैसे दिले आहेत, ते असेच नाही देऊ शकत. त्या बदल्यात तुला माझं महत्वाचं काम करावं लागेल. त्याची बायको गरोदर होती. मला वाटलं तिच्या बाळंतपणासाठी माझ्याकडे मदत मागत असेल. मग मी त्याला म्हणाले, तुम्ही जे काम सांगाल ते मी आनंदाने करेन. मग त्याने दुसऱ्याच दिवशी 2-3 तासांसाठी मला त्याच्या घरी बोलावलं. पण मी माझ्या मुलांना सोडून 2-3 तासासाठी जाऊ शकत नव्हते. मग मी माझ्या मैत्रिणीला घरी बोलावून घेतलं आणि तिला माझ्या मुलांवर लक्ष ठेवायला सांगितलं आणि मी त्या दुकानदाराच्या घरी गेले. मला आता कामाच्या बदल्यात दर महिन्याला मनसोक्त सामान मिळणार होतं. त्यामुळे मी स्वतःला चांगल्या प्रकारे आवरलं होतं. त्या दिवशी तर मी गावातली सगळ्यात सुंदर बाई दिसत होते. मी त्याच्या घरी पोहोचले तेव्हा मला असं वाटलं की त्याची बायको घरी असेल, पण असं काहीच नव्हतं. घरात फक्त तो दुकानदारच होता. मी आतमध्ये गेल्यानंतर त्याने पटकन दरवाजा लावून घेतला आणि त्याने मला त्याच्याजवळ ओढून घेतलं आणि म्हणू लागला, खूप दिवस मी याच संधीची वाट बघत होतो. आज मला ती संधी मिळाली आहे. आणि तो माझ्यावर तुटून पडला. त्याने त्याची सगळी भूक भागवून घेतली.